संपूर्ण महाराष्ट्राला शोककळेच्या सागरात बुडवून रणजित सर आपल्याला सोडून गेले. जवळजवळ ह्या घटनेला 17-18 दिवस उलटून गेलेले आहेत आणि आज एक महिना पण झालेला नाहीये तरी काकडे कुटुंबियांनी शहाजी काकडेने जामीनसाठी अर्ज दाखल केलेला आहे. बारामती जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जामीन मिळावा यासाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि ह्या अर्जावरती दिनांक 15 जुलै रोजी माननीय कोर्टामध्ये सुनावणी झाली. तर काय पुढं घडलंय आणि शहाजी काकडेला खरंच जामीन होईल का, ही गोष्ट आज आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि सोशल मीडियामध्ये अशा पद्धतीने आवाज असू द्या की रणजित सरांना न्याय मिळाला पाहिजे आणि काकडे कुटुंबांना जामीन हा मिळाला नाही पाहिजे. तर ही पूर्ण पार्श्वभूमी आज आपण जाणून घेणार आहोत. तर शहाजी काकडे मध्ये बारामती जिल्हा सत्र न्यायालयामध्ये काल या प्रकरणावरती सुनावणी झाली. सुंदर बैलावरून जे रणजित सरांवरती गोळीबार झाला आणि ह्या व्यवहारामध्ये जे पैसा डुबवण्याच्या बहाण्याने हा जो पराक्रम या काकडे कुटुंबांनी केला, आज संपूर्ण महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना यांनी केलेली आहे. स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर यांना सरकार पक्षाकडून व आरोपीचे वकील ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर पुणे, म्हणजे विचार करा, निंबाळकरांविरुद्ध निंबाळकरच मैदानात उतरले असंही म्हणायला हरकत नाही. ॲडव्होकेट ज्येष्ठ वकील विधितज्ञ ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर हे काकडेंची केस लढताय आणि सरकारी वकील व ॲडव्होकेट राजेंद्र काळे हे अंकिताताई निंबाळकर यांनी पर्सनल वकील लावलेले आहे. सरकारी वकील तर आहेत पण पर्सनल सुद्धा वकिलांची नेमणूक अंकिताताईंनी केलेली आहे. तर यांच्यामध्ये काय युक्तिवाद झाला, कशा पद्धतीने हे प्रकरण हँडल केलेलं आहे, तर जिल्हा न्यायालयामध्ये आर्ग्युमेंट झाले आणि जामीन अर्जावरती सुनावणी झाली. जामीन अर्ज नंबर आहे 722/2024 हा जामीन अर्जाचा नंबर आहे. शहाजी काकडेंचे वकील हर्षद निंबाळकर यांनी अशा पद्धतीने आर्ग्युमेंट केलंय की शहाजी काकडेंचा ह्या व्यवहारात किंवा ह्या खुनामध्ये कुठलाही समावेश नाही, त्यांच्यावरती फक्त कलम 201 असेच लागलेले आहे. विचार करा मित्रांनो, म्हणजे आज यांची पार्श्वभूमी जर बघितली तर यांच्यावरती 3-3 गुन्हे दाखल आहेत. 2 गुन्हे वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला आहे, एक गुन्ह्यामध्ये शहाजी काकडे, गौरव काकडे आणि गौतम काकडे हे तिघं बी जामिनावरती बाहेर आहे. एक गुन्हा सासवडला दाखल झालेला आहे. असे 3 गुन्हे यांच्यावरती दाखल झालेले आहे. तरी किती सभ्य आहेत आणि सभ्यपणाने वागताय. तर ही गंभीर बाब ॲडव्होकेट जे असतील सरकारी पक्षातर्फे यांनी आणि ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट राजेंद्रजी काळे यांनी कोर्टाच्या समोर लक्षात आणून दिलेली आहे. तर त्यांनी म्हणणं काय मांडलं आहे, तर 201 हा एकच गुन्हा दाखल आहे अशी समोरच्या पक्षाने मांडणी केली. तर अंकिताताई निंबाळकरांनी न्याय मिळावा म्हणून ॲडव्होकेट राजेंद्र काळे हे आतापर्यंत आरोपींचीच बाजू घेऊन कोर्टात उभे राहिलेले आहे, म्हणजे आरोपी पक्षाकडूनच लढता येते. पण आता इथं फिर्यादीकडून ते लढताय का, तर त्यांनी ह्या गुन्ह्याची पार्श्वभूमी पूर्णतः लक्षात घेतली आणि अंकिताताई निंबाळकर यांना न्याय मिळावा. हे प्रकरण एकदम मोकळं आहे का सरळ सरळ व्यवहार झालेले आहे आणि देवाणघेवाणीमधून ह्या कुटुंबांनी गोळीबार केला, त्याच्यामध्ये रणजित सरांचा अंत झाला म्हणून ॲडव्होकेट काळेंनी ही कोर्ट घेतली आणि कोर्टापुढं त्यांनी काय बाजू मांडली, तर ही घटना कोर्टापुढं अशी मांडली त्यांनी, ही घटना जी घडलेली आहे यात ज्या व्यक्तीचा अंत झालेला आहे त्या व्यक्तीची पाठीमागे शेतकरी बाप एकनाथजी निंबाळकर व पत्नी अंकिताताई निंबाळकर व मुलगी अंकुरन ही 9 महिन्याची मुलगी आहे. आणि ही घटना फक्त निंबूत बारामतीपुरती मर्यादित नसून तर ही घटना महाराष्ट्रासाठी खूप मोठा विषय आहे. कारण आज बैलगाडा क्षेत्रात गाजलेलं नाव, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत गाजलेलं नाव आणि एका बैलाच्या व्यवहारातून यांनी ही हत्या घडवून आणलेली आहे. म्हणजे हे पूर्वनियोजित झालेलं आहे. कसं तर सुंदरचा बैल, सुंदर बैलाचा जो व्यवहार झाला, 5 लाख रुपये विसार दिला आणि बाकीचे पैसे घेऊन जा म्हणून याच्यामध्ये बाचाबाची झाली. तर ज्या दिवशी गोळीबार झाला त्या दिवशी 2 वाजेपासून तर रात्री 11 पर्यंत ज्यांचे कॉल डिटेल चेक केले याच्यावरून असं निदर्शनास आलं का काकडे कुटुंबांनी सर्व नियोजन करून आणि रणजित निंबाळकर सरांना पैसे घेण्याच्या निमित्ताने घरी बोलावलं आणि स्टॅम्प पेपरवरती सही कर असा आदेश दिला. पण त्यांनी तो न मानता जर व्यवहार पूर्ण होत नसेल तर माझा बैल मला परत द्या, मी तुमचे 5 लाख रुपये परत देतो. आणि यामध्ये संतोष तोडकर हा पार्टनर आहे. संतोष तोडकरला गौतम काकडेने असं सांगितलं का मी निंबाळकर सरांचे पैसे पूर्ण दिलेले आहे. आणि गौतम काकडेने निंबाळकर सरांना जाब विचारला तर तुम्ही असं का विचारलं का मी पैसे दिले नाही किंवा पैसे देणार नाही असं तुम्ही संतोष तोडकरला का सांगितलं की जे बैलगाडा मालक मुंबईचे आहेत. मग याच्यावरून त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. हे सर्व सविस्तर प्रकरण माननीय कोर्टाच्या लक्षात आणून दिलं. त्यानंतर निंबूत असेल किंवा बारामती असेल किंवा पूर्ण महाराष्ट्र असेल, बैलगाडा संघटना असेल, यांच्यापुरता विषय मर्यादित नसून हा पूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. ही घटना कोर्टाच्या पूर्णतः लक्षात आणून दिली आणि प्रकरणाची गांभीर्यता काय आहे, कलम 307, 302, 201 नुसार जसा हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यानंतर पोलीस चौकशीमध्ये स्थानिक जिथं गोळीबार झाला त्या ठिकाणी रक्त जे सांडलेलं होतं ते नष्ट केलं आहे, CCTVचा DVR पुरावा नष्ट केला आहे. म्हणजे जी घटनेची पार्श्वभूमी जी होती, घटना घडलेली होती, जे स्थानिक पुरावे होते पूर्णतः काकडे कुटुंबांनी नष्ट करण्याचा पूर्णतः प्रयत्न केलेला आहे. घटनेच्या दिवशी 2 ते रात्री 11 वाजेपर्यंत पैसे देतो ह्या गोष्टीची जी कॉल डिटेल आहे हे सर्व पुरावे कोर्टासमोर सादर केलेले आहे आणि कोर्टाच्या लक्षात आणून दिलं का हे फक्त गुन्हा नसून हा पूर्वनियोजित कट आहे. हे कोर्टाच्या लक्षात आलं. जजमेंट दिल्यानंतर कोर्टाने पूर्ण गांभीर्यपूर्वक विचार करून लक्षात घेतलं की साक्षीदारांनाही यामध्ये धोका होऊ शकतो किंवा अजून पुरावे नष्ट होऊ शकतात. त्यानंतर पहिले 3 गुन्हे यांच्यावरती दाखल आहेत. सासवड येथे एक आहे, वडगाव निंबाळकर येथे 2 गुन्हे आहे. ही सर्व पार्श्वभूमी आरोपीची माननीय कोर्टाच्या समोर लक्षात आणून दिली माननीय ॲडव्होकेट राजेंद्रजी काळे यांनी. आणि तपास पण अजून पूर्ण झालेले नाही किंवा तपास फक्त फर्स्ट स्टेजमध्ये आहे आणि कुठल्याही गुन्ह्याची जामीन किंवा प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी 90 दिवसाचा कालावधी हा पोलीस स्टेशनला लागतो. त्यानंतर फिर्यादी, प्रत्यक्षदर्शी किंवा स्वतंत्र साक्षीदार, I witness हे महत्त्वाचे पुरावे नष्ट होऊ शकतात असा युक्तिवाद कोर्टावरती केला आणि जामीन अर्जावरती निकाल कोर्टाने राखून ठेवला. आणि याच्यावरचा पुढील निकाल हा येत्या 20 तारखेला आर्ग्युमेंट होणार आहे आणि तिथून पुढं कोर्ट ठरवणार आहे की शहाजी काकडेला जामीन द्यायचा की पुढं काय करायचं आहे. याचा अजून पोलीस कलम 307 याच्यानुसार 201 मृत्यू झालेली पार्श्वभूमी आणि 302 याच्यातील महत्त्वाचा दुवा कोण आहे तर संतोष तोडकर आहे. आणि संतोष तोडकरची काय भूमिका असणार आहे हे पण लक्षात घेणार आहे. आणि कायद्याच्या हिशोबाने आरोपींचा काय उद्देश होता, इंटेन्शन काय होतं, मोटिव्ह काय होता आणि प्रिपरेशन काय होतं हे सर्व कोर्ट लक्षात घेऊन मग पुढील कारवाई होणार आहे. तर नवीन जी अपडेट येईल तर ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवली जाईल. पण यांचा उद्देश किंवा मोटिव्ह काय होता तर फक्त पैसे न देता सही करून बैल लाटायचा होता, म्हणून हा गुन्हा घडलेला आहे. याच्यामध्ये संतोष तोडकर काय भूमिका घेत आहे किंवा त्यांचंही संगनमत या गुन्ह्यात आहे का, आणि जर असेल तर 120 ब हा गुन्हा पुढे अजून याच्यामध्ये कलम ॲड होऊ शकतो. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण 20 तारखेनंतर जाणून घेऊ की काय नेमकं आर्ग्युमेंट झालंय किंवा काय प्रोसेस होतीये. त्या अगोदर नक्कीच एक व्हिडिओ येईल आणि व्हिडिओ असणार आहे की काकडे कुटुंबाची पार्श्वभूमी आणि त्यांच्यावरती झालेले 3 गुन्हे आणि ते आज जामीनवरती बाहेर आहे, मग पुनरुपी त्यांना जामीन होईल का, यावरती नवीन अपडेट उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर भेटूया अशाच नवीन नवीन माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये. तर अंकिताताईंना, अंकुरला आणि सुंदर बैलाला अंकिताताईंच्या दावणीला आणण्यापर्यंतचा हा प्रवास सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि असं काही रान पेटवा की जेणेकरून ह्या काकडे कुटुंबांना जामीन हा मिळालाच नाही पाहिजे आणि जो सरकारच्या ताब्यात सुंदर आहे तो मग आज काकडे कुटुंबाच्या दावणीला जरी असेल तो सुंदर परत मिळालाच पाहिजे. तर अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you so much.